जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या पीक विमा योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि यासाठी सुधारित पीक विमा योजना कशी असेल याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांच्या पण लक्षात येईल की नेमकी यामध्ये अटी आणि शर्ती काय काय आहेत, यामध्ये कोणते कोणते बदल करण्यात आलेले आहेत आणि नेमकी पीक विमा योजना म्हणजे दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी खरीप पंचवीस आणि र खरीप आणि रब्बी सव्वीससाठी काय काय बदल करण्यात आलेले आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. आज मित्रांनो नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक योजनामध्ये मोठा बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्का व नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, तर यापूर्वी मित्रांनो एक रुपयामध्ये पीक विमा योजना राबवण्यात येत होती, परंतु आता खरीपासाठी दोन टक्के म्हणजे जे आपण यापूर्वी पीक विमा भरीत होतो, जी रक्कम भरीत होतो तीच रक्कम आता आपल्याला शेतकरी बांधवांना भरावं लागणार आहे आणि रब्बीसाठी दीड टक्का आहे आणि तसेच नगदी पिकांना पाच टक्के असा शेतकरी हिस्सा भरायचे भरावा लागणार आहे. मित्रांनो, सदर योजना अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक म्हणजे एप एरिया अप्रूव्ह धरून केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित होणाऱ्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे खरीप व रब्बी हंगामाकरता राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरता केवळ या बा म्हणजे खालील बाबींच्या जोखमीच्या बाबीचा समावेश करून राबवण्यात येईल. यामध्ये मित्रांनो पीक पेरणीपासून तर काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे जलमय होणे तसेच भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पादनात येणारी घट. तसंच सदर योजनेमध्ये शेतकरी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार केंद्र शासनाचा पीक विमा पोर्टल, सामायिक सुविधा केंद्र, बँक इत्यादी माध्यमाद्वारे सुद्धा सहभाग घेऊ शकतो. सुधारित पीक विमा योजना ही योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी कप आणि कॅप मॉडेल ऐंशी एकशे दहानुसार राबवण्यात येईल. तसेच पुढील कारवाई केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊन त्याबाबत शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात आलेला आहे. सुधारित पीक विमा योजना राबविण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येईल. निविदा प्रक्रिया राबविल्यानंतर प्राप्त होणाऱ्या विमा हप्ता दरांच्या तुलनात्मक माहितीच्या आधारे राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेने योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल.
सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई निश्चितीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अधिसूचित क्षेत्रातील पिकांचे सरासरी नुकसान काढताना भात, गहू, सोयाबीन व कापूस या पिकांचे किमान पन्नास टक्के भारांकन तंत्रज्ञान आधारित उत्पादनाला देऊन पन्नास टक्के भारांकन पीक कापणी प्रयोगाअंतर्गत प्राप्त होणाऱ्या उत्पन्नास दिले जाईल. यात मेळ घालून उत्पादन निश्चित करण्यात येईल. उर्वरित अधिसूचित पिकांची नुकसान भरपाई नियमित पीक कापणी प्रयोग आधारित निश्चित करण्यात येईल. या संदर्भात केंद्र शासनाच्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या सूचना आणि राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने दिलेल्या निर्देश लागू राहतील. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार योजनेअंतर्गत अंमलबजावणी यंत्रणांची निवड झाल्यानंतर कार्यारंभ आदेश देतेवेळी मागील हंगामातील राज्य हिस्सा विमा हप्ता रकमेच्या पन्नास टक्के रक्कम व केंद्र व राज्य शासनाच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येईल. यासाठी उघडाव्याच्या अकाउंटला मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय स्वतंत्ररित्या निर्गमित करण्यात येईल. तर या मित्रांनो, आपण हा जो शासन निर्णय पाहतात यामध्ये संपूर्ण अशी माहिती आहे आणि हा नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आणि सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत होणारा खर्च हा अनिवार्य खर्चांतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पुढील लेखा शीर्षकाखाली भागवण्यात येईल. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.